नवनियुक्त तहसीलदार महेश जमदाडे यांचे नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांच्याकडून सन्मान. देगलूर तहसील कार्यालय येथे प्रशिक्षणार्थी उपविभागीय अधिकारी म्हणून महेश जमदाडे यांनी देगलूर येथे तहसीलदार पदावर रुजू झाल्याबद्दल देगलूर नगरीचे नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार व प्रभारी तहसीलदार वसंत नरवाडे यांनी त्यांचा सत्कार केला. तसेच उपस्थित असलेल्या मान्यवरांकडून सुद्धा महेश जमदाडे यांचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार, प्रभारी तहसीलदार वसंत नरवाडे, खैसर देशमुख, डॉक्टर अमित इप्पतवार, मनोज लाईनवार, संतोष पाटील, पाशा बाटको, लक्ष्मण पोकुलवार, मैनू मिस्त्री, काजी इंजिनियर, रामदास तलवारे यांच्यासह अनेकजण उपस्थित होते. मी मिलिंद वाघमारे, Mind Light media. स्मृतिशेष मारुती चांदू वाघमारे यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक आयुष्यमती मोहनाबाई मारुती चांदू वाघमारे, आयुष्यमती अंजना राजू इरवंत सिंगाडे, आयुष्यमती अनिता हनुमंत मारुती वाघमारे, आयुष्यमती वैशाली दिलीप मारुती वाघमारे, आयुष्यमती अर्चना चांदू मारुती वाघमारे, समस्त वाघमारे परिवार व ग्रामस्थ, बोळेगाव, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड.